तर ही भेंडी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे मी. तर जास्त पाऊस पडलेला त्यामुळे सगळं असं भाज्या कशा पाण्याने असे जरा खराब होत आहे, त्यामुळे आम्ही चांगली बघून भा-, भा-, भेंडी आणलेली आहे. तर ही एक ते दोन, दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर ही भेंडी आपली आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि एका कोरड्या कपड्याने पुसून घेणार आहे. भेंडी आपल्याला आता चिरून घ्यायची आहे. तर आपल्याला जशी आवडते तशी आपण भेंडी भेंडीचे काप करू शकता शकता. तर काही जण अशा प्रकारची कापतात, तर कोण उभीही कापतात. हे बघा, जशी जशी आपल्याला आवडते तशी आपण कट करून घेऊ शकता. तर भेंडी आपल्याला दिसायला खूप मोठी दिसते, पण आतून अशी छान कवळी आहे. तर आपल्याला अशी कवळीच भेंडी घ्यायची आहे. चला तर मग आपली आता भेंडी अशी छान चिरून झालेली आहे. तर आता पुढच्या रेसिपीची तयारी करूया. तर इथे मी दोन कांदे घेणार आहे. तर मी ते एक टोमॅटो घेतलेला आहे पिकलेला आणि दोन कांदे आणि लसूण. तर कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर कांद्याचे आपल्याला उभे काप करून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला बारीक नाही चिरायचा, उभा करून याची पेस्ट करायची आहे. कांदा, टोमॅटो आणि लसूण. तर आपल्याला इथं कांद्याचे उभे काप करून घ्यायचे आहेत.
मम्मी करते बाई आम्हाला एक एक पोळ्या.
तर टोमॅटो हे आपल्याला असा चिरून घ्यायचा आहे.
तर टोमॅटोमधले हे बिया जे असतात ते काढून घ्यायचे. तर आपल्याला याची पेस्ट करायची आहे, त्यामुळे जास्त बारीक नाही कापायचे. तर आपल्याला पाच सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि याची मिक्सरला बारीक ग्रेव्ही करून घ्यायची.
मग
प्रथम इथे आपल्याला गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवायची आहे.
अरे बापरे.
तर आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
आज कशी रेसिपी? अरे कितीला भेंडी ती?
सांगा.
होय की.
तर आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये
चिकट आणि डबरा पडला त्याला.
ते खाते जर तिकडं उदे चालते.
भेंडी तळून घ्यायची आहे.
मला ती बाऊ
तू कशाला बारकी आहे समोर खात्याला आज काय येत नाही तुला?
टाकतो ते.
चालतंय. बाय हे धन सोडून दे. ते तुला पहिलं पाणी सोडलं. बरं. मग मम्मी सोडून.
तर भेंडी आपली अशी छान तळून झालेली आहे.
भीतीला फोडून चुकून चुकून का बघून बघून खाला.
तर भेंडी आपली अशी छान तळून मस्त भाजलेली आहे, त्यामुळे हिला जास्त नाही शिजवावी लागणार.
वरती काय
पोरं सांगली.
नगरपालिकेत. हम्म.
तर मी याच कढईमध्ये भेंडीला असा तडका देणार आहे.
घालून बघते बघ, मी नाही खात.
तर प्रथम जिरे टाकून घ्यायची आणि जी आपण मग अशी कांदा टोमॅटो लसणाची जी ग्रेव्ही केली होती ती परतून घ्यायची.
हा. त्याच्यानंतर
ग्रेव्ही अशी छान परतून घ्यायची.
हा त्याच्यानंतर
ग्रेव्हीला तेल सुटलं पाहिजे.
हा त्यानंतर
गप की गप.
पण माईक आहे ना?
तर गरम मसाला आपल्याला टाकायचा आहे त्यात,
लावेल की.
तो पण असा छान भाजून घ्यायचा आहे गरम मसाला.
त्याच्यानंतर का गाणी आहे ना. दहा हजार रुपये दिले ते.
हळद
आणि चार्जरचा खांड लावून पिन लावते तेवढं. चार्जर तिथे लावते एका साईडला.
एवढ्याची पिन कुठे लावू? कुठे आहे?
टीव्हीच का
ते तो एवढा.
आणि आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट.
फोन पेटला काय परत थांब.
तर ह्यात मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे ही ग्रेव्ही अशी शिजली जाईल आणि लाल तिखट आहे तेही शिजलं जाईल.
अरे खुळ्या.
आणि आपल्याकडे जी तळलेली भेंडी आहे ती त्यात आता घालायची आणि भेंडी ही एकसारखी परतून घ्यायची.
इकडे.
अव्वा! लय नाटक चाललंय याचं, वय की.
<laughs> काय झालं?
कसं असतंय? कसं असतंय? अरे
टेंभुर्णा फुटला काय?
जा, जा, जा.
तर आपली भेंडी अशी छान शिजलेली आहे.
त्याला मार्ग मार कधी चालेल बुक्की ना.
हा हा हा.
आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे.
मग ते असं जरा खुळं काय पोरगं माईवानी.
हा?
तर आपल्याला ह्या भेंडीला एक दोनच मिनटं वाफ द्यायची.
त्यानंतर
तर आपल्या भेंडीला अशी छान वाफ आलेली आहे.
साडेआठला फोन कर, किती इश्यू होतोय
हं?
कधी? पिंक.
अव्वा, शेट्या पकडली जाते.